नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आज आपण या व्हिडिओमध्ये टोमॅटो पीक लागवड केल्यानंतर किती दिवसांनी तार आणि बांबूची रचना केली पाहिजे याबद्दल माहिती पाहणार आहोत.
मारतो.
सर्वसाधारणपणे आपलं टोमॅटोचं पीक हे एक महिन्याचं किंवा सव्वा महिन्याचं झाल्यानंतर आपल्याला तार आणि बांबूची रचना करायची आहे की जेणेकरून त्याची वाढ झाल्यानंतर आपण बांधणी करू शकतो.
गेलं.
शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने सरीच्या एका बाजूला, त्याचबरोबर सरीच्या दोन्ही बाजूला आपल्याला दोन किंवा अडीच फुटाचा जो काही गज असतो तो आपल्याला ठोकून घ्यायचा आहे की जेणेकरून त्याला आपल्याला तारीचा ताण देता येईल.
एक काम कर, एवढी तारी तिकडून ठेवून दे. दोन वेळ राहते.
तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता अशा पद्धतीने तो गज तारीमध्ये फिट करून आपल्याला गणाने ठोकून घ्यायचा आहे.
डोकं मार.
त्यानंतर आपल्याला दहा दहा फुटावरच्या अंतावर अंतरावर आपल्याला कैची करायची आहे. बांबू साधारणपणे पाच फुटापासून ते सात किंवा सात ते आठ फुटापर्यंत आपण बांबूची हाईट ठेवू शकतो.
याच लेवल नाही घ्यायची. हां, दुसरं.
थोडी जास्त हाईट असेल तर चांगलंच आहे, कारण खालच्या भागातला बांबू नंतर खराब होत असतो आणि तो आपल्याला कट करावा लागू शकतो आणि म्हणून त्याची उंची थोडी जास्त ठेवली तर चांगलीच गोष्ट आहे. तुम्ही पाहू शकता बागेमध्ये अशा पद्धतीचे सव्वा महिन्यापर्यंत रोप झालेला आहे. त्यानंतर दहा दहा फुटावरच्या अंतरावरती आपण कैची करून त्याचा सपोर्ट केलेला आहे तारीला आणि सरीच्या दोन्ही बाजूला आपण त्याला ताण दिलेला आहे तारीचा. बांबूची कैची करून त्याला अतिशय व्यवस्थितरित्या लोटून ती तार सरळ करून घ्यायची आहे.
ते नंतर गोडी उभं करू दादा. थांब. अण्णा, हे लगेच उभं घेऊ हे.
लगेच करायची. हा, काय झाली?
नंतर ठिकठिकाणी कैची लावल्यानंतर तारीने आपल्याला पुन्हा तिथं पॅक करून घ्यायचं आहे.
अलीकडे.
नंतर दहा दहा फुटावरच्या अंतरावर पुन्हा आपल्याला दोन बांबूच्या कैची करत करत पुढं जायचं आहे आणि संपूर्ण सरीला दहा दहा फुटाच्या अंतरावर आपल्याला कैची लावायची आहे की जेणेकरून बांधणीच्या वेळेस अडचण येणार नाही आणि त्याला अतिशय चांगल्या पद्धतीचा सपोर्ट त्या झाडाला राहील, कारण नंतर हे झाड खूप फुटवा करत असते आणि त्याची उंची पण जास्त वाढत असते.
बस एक एक जरी आडा दोन्ही साईडला केलं.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतीशास्त्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अय घे पलीकडे काय चल. ती बांबू ती ते पोकळ बांबू आहेत ना.
हा नाही ते लावावं लागते ना मधी. तिरपी कमून लावली
त्यांना भिकारच्या शिवाय बोलत नाही तुम्ही.
असं.